हाय मैत्रिणींनो, नमस्कार. तर मी आहे लिशान शेख आणि माझ्या Marathi zaika चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अतिशय सोपी आणि एकदम पौष्टिक अशी हिरव्या वाटाण्यापासून ही एकदम टेस्टी असा नाश्ता बनवणार आहे. लहानापासून मोठ्यांना समजायला आवडणारा हा एकदम टेस्टी असा नाश्ता आहे, तो पण फक्त 5 मिनिटात बनवून तयार होतो. जर तुम्हाला माझी ही हिरव्या मटरच्या हेल्दी नाश्त्याची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घेता बनवायला सुरुवात करूया. तर हिरव्या मटरचा नाश्ता बनवण्यासाठी मी इथं 1 वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहे. काऊन तर आता भरपूर असं वाटाण्याचा सीझन चालू आहे, तर भरपूर बाजारामध्ये वाटाण्याच्या शेंगा विकायला येतात, तर खूप सारे त्याची छान छान अशी रेसिपी बनवा. तर आता आपण जे वाटाणे ते एका मिक्सरच्या भांड्यात इथं टाकून घेणार आहे. तर हा मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे इथं आणि जे आपण वाटाणे ते आता याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे 4 ते 5 हिरव्या मिरच्या. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, जर जास्त तिखट लागत नसेल तर जास्त मिरची तुम्ही वापरू शकता. तर त्याच्यानंतर इथं 1 इंच अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे आणि इथं खूप सारी अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 चमचा इथं जिरे टाकून घ्यायचे आहे आणि चवीनुसार आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली छान अशी पेस्ट तयार होईल. तर थोडंसं इथं मी पाणी घातलेलं आहे. आता आपण याला झाकण लावून मिक्सर मधून काढून घेणार आहोत. तर आता मी मिक्सर मधून काढून घेतलेलं आहे. छान आपली अशी ही हिरव्या मटरची ही पेस्ट तयार झालेली आहे. तर आता आपण एका याच्या बाउलमध्ये त्यामध्ये काढून घेणार आहे. तर खूप टेस्टी आणि खूप हा पौष्टिक हा नाश्ता तयार होतो. तर आपण जे आता हे मिश्रण काढून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर एकदा एक छोटी वाटी मी हा बारीक वाला रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक नसेल तर जाड असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात त्याला काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे मी थोडासा चिमूटभर खायचा सोडा टाकलेला आहे. तर आपण इथं हिरव्या मटरचे पंच डोसा बनवणार आहे. त्याच्यामध्ये जे आपलं मिक्सरच्या भांड्यात थोडा मसाला उरला होता त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून आता आपण याला छानपैकी असं मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून त्याचं छानसं असं बेटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता हा बाउल मध्ये काही बसाना नाही, त्यामुळे मी इथं दुसरा मोठा एक बाउल इथं घेतलेला आहे. तर हे बघा छान आपलं असं हे मिश्रण तयार होतं. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण डोशाला मिश्रण तयार करतो ना सेम तसंच मिश्रण आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये टोमॅटो कांदा काही टाकायचा असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता, पण असा प्लेनच असा डोसा खायला खूप छान लागतो. तर चला आता आपण हे 20 मिनिटाला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे जो आपला रवा आहे तो छान असं फुगल्या जातो. तर आता 20 मिनिटं झालेले आहे आणि जे आपला रवा होता तो छानपैकी फुगल्या गेलेला आहे. तर हे बघा मस्त आपलं हे बेटर तयार झालेलं आहे.
तर चला आता गॅसकडे जाऊ. तर इथं मी एक तवा ठेवलेला आहे, जो आपला चपातीचा रेग्युलर तवा असतो तोच इथं मी ठेवलेला आहे. हे काही डोश्याचा तवा नाही आहे. त्याच्यानंतर वरती थोडंसं पाणी आणि तेल लावलं म्हणजे जो आपला डोसा आहे तो अजिबात चिटकत नाही. तर आता एक चमचा आपण याच्यामध्ये मिश्रण घालणार आहे आणि जे डोसे आहे ते थोडे जाडच बनवणार आहे. आपण असा पंच डोसा बनवणार आहे. तर एकदम छान असं हे डोसा आपला तयार होतो. तर त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि 2 मिनिटं त्याला असं ठेवून नंतर पलटी करून घेऊ आपण. तर हे बघा मस्त ते असं निघल्या जातात, अजिबात चिटकत नाही काही नाही. तर 2 ते 3 मिनिटांनंतर मस्त असे ते आपले जे डोसे ते इथं तयार होतात. तर हे बघा मस्त आपला हा डोसा तयार झालेला आहे. तर आता आपण त्याला काढून घेऊ. त्याच्यानंतर दुसरा पण डोसा आपण असंच करू, थोडं पाणी आणि तेल टाकायचं म्हणजे चिटकत नाही खाली मिश्रण, आणि मस्त त्याला असं चमच्याने हलवायचं म्हणजे आपला डोसा छान होतो. तर खूप टेस्टी आणि खूप पौष्टिक असा हा हिरव्या मटरचा आपला नाश्ता तयार होतो. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी हे नाश्ता करून देऊ शकता, खूप टेस्टी लागतो खायला आणि पौष्टिक पण आहे. तर अशा प्रकारे आपण इथे जे डोसे आहे ते बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं आपला हा डोसे तयार होतात. तर आता आपण अशाच प्रकारे दुसरे पण डोसे इथं बनवून घेणार आहे. तर आता खूप असं सारं हिरव्या मटरचा सीझन चालू आहे, तर खूप छान छान त्याच्या रेसिपी बनवता येतात. तर अशा प्रकारे इथं मी हे पंचडोसे बनवून घेतलेले आहे. मस्त आपले असे हे हेल्दी आणि पौष्टिक आपले हे डोसे तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम आपले डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही याला चटणी सोबत खाऊ शकता, सॉस सोबत या लोणच्या सोबत पण खाऊ शकता. तर मस्त आपले हे बघा किती छान हे हिरव्या मटरचा आपला हे नाश्ता तयार झालेला आहे. तर लहानपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारा खूप एकदम पौष्टिक असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर एकदा नक्की असा हा नाश्ता करून बघा, खूप खायला टेस्टी लागतात. जर तुम्हाला माझ्या हिरव्या मटरची नाश्त्याची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया मग पुढच्या एका नवीन रेसिपी.